आजची आपली दुसरी गोष्ट. आजचा आपला नायक आहे चिंचा बोरं विकणारा मुलगा. त्याचं खरं नाव नाही माहिती मला. मी त्याला विचारलं होतं तर मला म्हणाला होता, अहो साहेब नावानं कशाला लक्षात ठेवता, नावात काही नाही बघा, खाऊवाला म्हणा. तर अशा या खाऊवाल्याची ही गोष्ट. पुण्यात एका हिंदी नाट्यसंस्थेने 2 दिवसांच्या अभिनय कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. मी त्याच संस्थेच्या एका नाटकात तेव्हा काम करणार होतो, म्हणून मी पण या कार्यशाळेत सहभागी झालो होतो. दिवंगत अभिनेते निर्मल पांडे या कार्यशाळेत 2 दिवस शिकवायला येणार होते. खूप मोजके शिबिरार्थी होते, त्यामुळे 2 दिवस खूप काही गोष्टी शिकता आल्या, खूप मजा आली होती. पुण्यातील नेहरू मेमोरियल हॉलमध्ये ही कार्यशाळा होती. त्या हॉलच्या बाहेर एक माणूस बोरं चिंचा वगैरे विकायला बसायचा. मी 2 दिवस तिथे सलग जात होतो. तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली की तो माणूस त्या बोरं चिंचा वगैरे विकण्याचा अजिबात प्रयत्न करत नव्हता. तो त्याच्या गाडीजवळ उभा असायचा आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे फक्त पाहायचा. मी एकदाही त्याला चिंच घ्या बोरं घ्या असं ओरडताना पाहिलं नाही. कोणी त्याच्या गाडीवर काही घ्यायला आलं की मात्र तो त्या गिरायकाशी बरंच काही बोलायचा. आता तो काय बोलायचा हे काही ऐकू येत नव्हतं, पण ते गिरायक मात्र खूप हसताना दिसायचं. मग दुसऱ्या दिवशी मी सुद्धा उत्सुकतेपोटी त्याच्या गाडीवर गेलो. तर आधी त्याने मला काय हवंय हे विचारण्याचे सुद्धा कष्ट घेतले नाहीत. मीच आपलं <laughs> त्याला म्हणालो, अरे बाबा जरा चना मना बोरं दे. तर आधी तर तो माझ्याकडे मख्खपणे बघत होता आणि नंतर मी त्याला म्हणालो, अरे बाबा दे चन्या मन्या बोर. <laughs> तर त्यावर तो बोलू लागला, माझ्या गाडीवर चन्या मन्या बोर घ्यायला आले शेठ, वरून घालू का म्या मीठ थेट, सलमान शाहरुख प्रमाणे का माझी बोर होतील तुम्हाला 2-4 पोरं. मला लोक का हसत होते ते समजलं. अर्थात मला पण त्याच्या या बोलण्यावर हसू आलंच. मी बोरं खात होतोच, तोच त्याने पुढचा बॉल टाकला. साहेब खा माझ्याकडची चिंच आहे ती एकदम आंबट गोड, जिभेला पाणी सुटलं की देतो तुम्हाला एक तिखट मीठ लावलेली काकडीची फोड. असं बोलून त्याने मला चिंचा दिल्याच वर त्याच्याकडची काकडीची एक फोड पण दिली आणि म्हणाला, काकडी फ्री आहे, माझ्याकडून तुम्हाला गिफ्ट, पण ऐका जाता येता देऊ नका कुठल्याही पोरीला लिफ्ट. मी त्याला विचारलं, असं का रे बाबा? तर मला म्हणतो, पोरीचं गणित लय अवघड आहे मित्रा, लिफ्ट आधी करतील तुला कॉफीचा वादा आणि लिफ्ट नंतर म्हणतील धन्यवाद दादा धन्यवाद दादा, त्यापेक्षा घे ना एकदम स्पेशल कैरीचा चुंदा. मी नाही म्हणायच्या आधी ते चुंद्याचं पाकिट त्याने माझ्या हातावर ठेवलंच.
मी त्याला म्हणालो, भारी आहेस तू, <laughs> म्हणजे तुझा बराचसा माल तू माझ्या गळ्यात मारलाच. त्यावर तो म्हणाला, साहेब प्लीज असं बोलू नका, अहो माझ्या गाडीवर आहे अस्सल गावरान माल, एकदा खाल तर परत परत घेऊन जाल. मी त्यावर हसलो, त्याला पैसे दिले आणि त्याला विचारलं, अरे तू आधी इतका शांतपणे उभा असतोस आणि गिरायक आल्यावर मात्र त्याच्याशी गोड गोड बोलून सगळा माल तुझा खपवतोस, पण आधी तू त्या गिरायकाला बोलवत का नाहीस रे? तर तो मला म्हणाला, हे बघा साहेब, मालाची खात्री असली ना तर गिरायकाला बोलवायची गरज नसते. गिरायक काय मला शोधत शोधत येतात आणि एकदा का आले की मग मात्र आपला माल जास्तीत जास्त कसा ते घेऊन जातील याचाच विचार मी करतो. म्हटलं वा, फार चांगलं आहे. पण मी त्याला म्हटलं, ते बघ तिकडे ते पलीकडे रस्त्याच्या पलीकडे ते विक्रेते कसे ओरडून ओरडून गिरायकांना बोलवतायत आणि त्यांच्याकडे गर्दी पण खूप आहे, म्हणजे तू का नाही तसं काही करत? तर त्यावर त्याने मला आयुष्यभरासाठी पुरेल असा एक मंत्र दिला. तो म्हणाला, साहेब हो, आरडाओरडा करून आपला माल किती चांगला आहे हे तेच लोक सांगतात ज्यांना माहिती आहे की त्यांच्या मालात खोट आहे. त्यांचा जास्त माल विकला जात असेल पण घरी जाऊन गिराईक खुश होत असेल का? तर नाही, नसेल. आपलं तसं नाही आहे साहेब, आपला माल एकदम भारी आहे. मग मी ओरडून माझ्या मालाची किंमत कमी का करू सांगा ना? आता माझा थोडासा माल विकला जाईल पण गिराईक खुश होईल की नाही ते महत्वाचं. आणि कसं आहे ना साहेब, चांगल्याची पारख आहे ना उशिरानंच होते, या आपल्या जगाचा तो नियम आहे. साहेब तुमचं काम चांगलं असेल ना तर तुम्हाला पावती मिळणारच. हा, आता उशिराने मिळाली म्हणून निराश होऊ नका, तर तुमचा माल चांगला आहे म्हणून खुश राहा, आनंदी राहा आणि गिरायक आलं की त्याला खुश करून तुमचा माल विका. शिवाय कसं आहे ना साहेब, चांगल्याची पारख असली ना की माणसं भाव नाही करत हो. मी त्याला अगदीच खरंय असं म्हणालो आणि निघालो. थोडा पुढे गेल्यावरती मी पुन्हा जरा मागे वळून बघितलं तर तो पुन्हा तसा शांतपणे त्याच्या गाडीवर बसून होता. खरं तर मी तिथे अभिनयाचे बारकावे शिकायला गेलो होतो, पण आयुष्याचा धडा शिकून आलो. म्हणजे जाता जाता एक वाक्य त्याने माझ्या तोंडावर फेकलंच होतं. तो मला म्हणाला होता की साहेब माझा माल एक नंबर, तुमच्या आयुष्यात पण अशीच घटना घडेल, तुम्ही पण एक नंबर व्हाल बघा. <laughs> खरे म्हणतात ना, जिंदगी बड़ी सी पाठशाला है, हर मोड़ पर शिक्षा मिलती है, जाने कौन से रूप में बैठे शिक्षक है, हंसी मजाक में जीने का पाठ सिखाए जाते हैं. खरंय, हसत खेळत त्याने मला बरंच काही शिकवलं. <laughs> तर अशा या खाऊवाल्याची ही गोष्ट तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, कमेंटसुद्धा करू शकता तुम्ही. आणि हो, लवकरच भेटू पुन्हा एकदा एका नव्या गोष्टीसह, खऱ्या खऱ्या माणसांची खरी खरी गोष्ट. Thank you.